सुख हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. साठे महाराजांनी तो अभंगच त्या पद्धतीचा घेतला होता, बऱ्यापैकी प्रकाश सुखावर टाकलेला आहे. पण सुख सगळ्याच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. नुसतं भारतातल्याच लोकांना सुख आवडतं आणि पाकिस्तानातले आवडत नाही असं नाही, जपानमधले आवडत नाही असं नाही, फक्त भाजपला सुख आवडतं, राष्ट्रवादी काँग्रेसला आवडत नाही असं नाही. सुभाषितकार सांगतो, सुखम सर्वाय रुच्यते, मानवच नाही यच्च यावत श्वास घेणाऱ्या प्राणी मात्राची इच्छा, सुख सगळ्याला आवडतं. पण आवडतं पण मिळत नाही हे तितकंच खरं आहे. त्या सुखाच्या बाबतीत आपली परिस्थिती त्या गाढवासारखी झालेली. मग कोणत्या गाढवासारखी? म्हणजे आम्ही गाढव झालो का? तसं नाही म्हणायचं. हा, गाढवासारखी म्हणजे जे फुकट ओझं वाहतं. महाराज घरचे लोक घरातला माणूस मेल्यावर रडतात का? फुकट ओझं वाहणार गेलं, घरी हे करावंच लागत नाही, मोल न घेता साबणी तसं ते नाहीच घ्यायचं आणि फुकट ओझं व्हायचं. बरं, ते गाढव प्राणी म्हणून फारच चांगला आहे महाराज. का? हा, ते ब आता ओझं तर बैल बी वाहतो, पण बैलाला चाऱ्याची व्यवस्था करावीच लागते. गाढव ह्याचं काम करतं आणि लोकांचे उकिरडे फुकतं जेवणाकरता मालकावर. पण एक गाढव त्यानं काय कीर्तन बिर्तन ऐकलं का काय कुणास ठाऊक, त्यानं विचार केला नाही पगार जाऊ द्या मरू द्या, आपल्याला पगाराची काय गरज आहे, पण निदान पोटाला तरी पोटभर घातल्याशिवाय ह्याचं काम करायचं नाही. पूर्वी कुंभार लोकांकडे गाढवं होते, आता सारखे ट्रॅक्टर गाड्या वगैरे नव्हत्या, त्यावेळेला माती आणण्याचं काम शेतातून त्यांना गाढवावर करावं लागायचं. मग त्या गाढवानं वजन लादलं आणि बसलं. महाराज त्यानं सगळे उठवायचे प्रयत्न केले, त्याला सगळे उठवायचे प्रयत्न केले, पण ते काय उठना झालं. शेवटी तो मारायला लागला फाडफाड. एक जण माणूस आला, म्हणला काय मूर्ख माणूस आहे, एवढं वजन लादलंय त्याच्यावर खुशाल मारतो त्याला. हा, म्हणलं उठना काय करू? अरे म्हणजे तुला सकाळी सकाळी नाश्ता लागतो, आता कालचा उपवास असला तरी बऱ्यापैकी हाणून आलेले आहेत नाश्ता तरी निदान. हा पण ती तुला नाश्ता लागतो, त्याला नाही का काय लागत? कधी घासाची पेंडी खाऊ घातली का? महाराज त्यानं कुंभारानं ऐकलं, एक विकत घासाची पेंडी आणि टाकली. पेंडी पाहिली की उठलं. हा, तेवढी खेप कणकण टाकून आलं, पुन्हा भरलं की बसलं. आता त्यानं विचार केला, एका खेपाला एक पेंडी म्हणलं तर घरी विकावं लागल. पण हुशार होता, त्यानं काय केलं, एक बांबू आणला आणि त्याच्या अंगाला बांधला, दोन फूट पुढे राहिला असा, आणि पेंडी त्याला बांधली. हे पेंडी पाहिल्याशिवाय उठत नव्हतं. मग त्यानं दिवस मावळस तर खेपा केला. त्याला वाटायचं थोडा वेग वाढवला की मिळेल, थोडा वेग वाढवला की मिळेल, अजून थोडं पळालं की मिळेल, पण ते दोन फूट दूर. तसं सुख दूरच राहतंय, तिथपर्यंत येत नाही.
त्याच्यापर्यंत आपण पोहोचत नाही. आणि सुख हे असंच आहे महाराज, सुख हे असंच आहे, निर्भेळ सुख. सुख म्हणजे आनंद जो एकदा मिळाला की नष्ट होत नाही, आणि नष्ट होत असेल तर तो आनंद नाही. आता आपल्याला नाही आनंद होत, पोरगा झाल्यावर आनंद होतो, होत नाही का? होतो, पण तो कायमचा टिकतो का महाराज? नाही टिकत. बरेच म्हातारे माणसं रडतात, ते पोरामुळे रडतात. त्याला विचारलं काय झालं तोंड वाकडं करायला, ते म्हणतो सगळं चांगलं देवानं काय नाही कमी केलं, पण पोरग ऐकत नाही. त्या म्हाताऱ्यानं हे विचार करायला पाहिजे, आपण आपल्या बापाचं ऐकत नाही, आपल्या पोरानं आपलं ऐकावं अशी अपेक्षा का करायची? महाराज आपण घरात बसलोय, एखादं शेजाऱ्याचं पोरग चाललंय शाळेला, त्याला विचारलं ए बाळ्या पाणी आणून दे ना, ते हे मला शाळेला जायचंय, गेलं तसंच निघून. दुःख होतं का? नाही होत. पण त्याचा पोरगा शाळेत ना आला, अरे माधू पाणी आण, ते बी गेलं तसंच निघून. आता दुःख नाही होणार? रडतय रडतय, बरेच म्हातारे माणसं रडतात, चहा वेळेवर मिळत नाही. आता बर ह्या घरातल्या माणसांना लहान पोरं शाळेत जायचे असतात, त्यांची गाडी वेळेवर येते, म्हातारं पडलेलंच असतं, त्याला चहा जर नऊ वाजता मिळाला तर काय अडचण नाही, पण ते घर डोक्यावर घेत आहे. घरचे बी असे हुशार असतात, त्याचं दारच बंद करून घेतात, बोंबल काय बोंबलायचंय ते. सुख प्रयत्न सुखा करता आयुष्यभर. महाराज म्हणतात सर्व सुखाची आशा जन्म क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशाशीन पावला, माया वेष्टीला जीव माझा.
जन्म गेला क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशाधीन पावला जीव माझा.
सुखाचे तसे तीन प्रकार आनंदाचे, म्हणजे शास्त्रकारांना विषयात सुख नाहीच, परंतु ते म्हणले तुष्यंतु दुर्जन्य या मानानं विषय सुख, मोक्ष सुख आणि प्रेम सुख हे सुखाचे तीन प्रकार. विषय सुख सगळ्यांना माहिती आहे, विषयात आनंद वाटतो. महाराज निवडणुका झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर दुकानात गुलालच राहत नाही एवढा आनंद, पण टिकतो का तो? टिकत नाही. विषयातला आनंद टिकत नाही, हेच त्याच्यातलं दुर्बलत्व आहे. आणि वरिष्ठ विषय पाहिला की कनिष्ठाची निवृत्ती होते, हा दुसरा भाग आहे. आपल्यापेक्षा एखाद्याला गाडी घ्यायची, टू व्हीलर आणली एकानं, त्याच्या शेजाऱ्यानं बटन स्टार्ट आणली आणि ह्याची किकवर चालू करायची होती. आता किकवर चालू होणारी गाडी काही इच्छित ठिकाणापर्यंत नेत नाही का? पण बटन स्टार्ट त्यानं खर्र वाजवलं की याचा आनंद गेला. आता काही वस्तू गेली का आपल्यापासून? नाही, परंतु आनंद गेला. महाराज गोकुळात जे सुख झालं होतं, गोकुळात जे सुख झालं होतं ते निर्भेळ सुख होतं.